वाडा शहरातील पीजे हायस्कूलमध्ये एका शिक्षकाचं जे काही कांड उघडकीस आलंय ते जेवढं धक्कादायक आहे तेवढं ते संतापजनकही आहे. मात्र त्या संदर्भात पूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या काही उलटसुलट चर्चा सुरू आहेत त्यांना काही अर्थ उरलेला नाही असं काहीसं दिसतंय. पूर्ण जिल्ह्यामध्ये सध्या या शिक्षकासंदर्भात आणि घडलेल्या प्रसंगासंदर्भात उलटसुलट चर्चांना उधाण आलेलं आहे. एक चर्चा अशी आहे की या शिक्षकाने शाळेतच एका विद्यार्थिनीवर अत्याचार केला. दुसरी चर्चा सुरू आहे की या शिक्षकाचं एका मुलीवर प्रेम प्रकरण होतं आणि तो तिला घेऊन पळाला. तिसरी चर्चा सुरू आहे की एका शिक्षकाला तिथे काही मुलींबरोबर रंगेहात पकडलं. मात्र या तिन्ही चर्चांना काहीही अर्थ नाही आहे. प्रत्यक्षात जे काही घडलंय ते जसंच्या तसं वाडा पोलीस ठाण्यामध्ये नोंदवण्यात आले. आम्ही पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे यांच्याशी चर्चा केलेली आहे. शाळेचे चेअरमन आणि सचिव यांनाही विचारलेलं आहे. त्यांच्याकडून जी काही माहिती मिळाली ती माहिती आणि प्रत्यक्ष नोंदवलेला गुन्हा हे सगळं जर बघितलं तर ज्या चर्चा सुरू आहेत त्या चर्चांना काहीही प्रकारचा अर्थ उरलेला नाहीये. हा शिक्षक मुलींना त्रास द्यायचा, मुलींशी अश्लील संवाद करायचा, इतरही बऱ्याच गोष्टी करायचा. त्या सगळ्या संदर्भात मुलींनी लेखी निवेदन हे संस्था चालकांना दिलेलं आहे. पोलीस ठाण्यामध्येही तीन मुलींनी तक्रार केलेली आहे आणि त्यानुसार वाडा पोलीस ठाण्यामध्ये बारा डिसेंबर रोजी विनयभंग आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. जे कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, एकोणऐंशी यांच्यासह बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षक अधिनियम आठ आणि बारा याप्रमाणे वाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. तीन पीडित मुलींनी तक्रार दिलेली आहे, इतर मुलींचेही जबाब नोंदवलेले आहेत. या संदर्भात जो फिर्यादी आहे ते संस्थेचे चेअरमन श्रीकांत सीताराम आंबवणे हे आहेत. या मुली दहावी ड मधील आहेत. म्हणजे बावन्न विद्यार्थिनींनी ज्या सह्या केलेल्या आहेत, म्हणजे अठ्ठावीस कारणं सांगून ह्या शिक्षक कशा प्रकारे विद्यार्थिनींशी वागायचा ह्या अठ्ठावीस कारणांचं निवेदन या मुलींनी दिलं होतं. त्यानुसार चेअरमननी वाडा पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली, तिथे गुन्हा दाखल केला. म्हणजे मनामध्ये लज्जा उत्पन्न होईल असे हावभाव करणे, अश्लील बाजी शेरबाजी करणे, बॅड टच म्हणजे नको त्या जागी स्पर्श करणे, अशा बऱ्याचशा गोष्टी त्या तक्रारीमध्ये नोंदवलेल्या आहेत. इतर गोष्टी मात्र कुठल्याही प्रकारच्या घडलेल्या नाहीत. खरं तर चौकशीमध्ये किंवा तपासात काय निष्पन्न झालं तर त्या गोष्टी पुढे येतील. मात्र मुलींनी या शिक्षकासंदर्भामध्ये काय सांगितलंय ते आपण बघूया. या शिक्षक आमच्याशी कसा वागत होता या संदर्भात मुलींनी जे निवेदन दिलेलं आहे ते माझ्या हातामध्ये आहे. मुली म्हणतायत की हे जे शिक्षक होते हे शिक्षक मुलींना बोलताना डार्लिंग बोलायचे. म्हणजे अगदी चार चौघामध्ये की विद्यार्थ्यांसमोर कुठल्याही एका मुलीला त्यांना वाटेल त्यांना ते डार्लिंग म्हणायचे. अगदीच त्यांच्या बॉयफ्रेंडबद्दल किंवा त्यांच्या ब्रेकअपबद्दल भर वर्गात ते चर्चा करायचे. वर्गात शिकवताना ते त्यांच्या गर्लफ्रेंड संदर्भात, म्हणजे खरं तर स्वतःच्या गर्लफ्रेंड संदर्भात भर वर्गात बोलणारा हा पहिला शिक्षक असेल. आणि या शिक्षकाला दोन मुलं आहेत, लग्न झालेलं आहे, चांगली पत्नी ग्रामसेविका आहे. म्हणजे उत्तम घर चाललेलं असतानाही, संसार व्यवस्थित चाललेला असतानाही वर्गात तो ज्या पद्धतीने आपल्या गर्लफ्रेंड संदर्भात किंवा मुलींच्या संदर्भात जे बोलत होता ते आक्षेपार्ह आहे. आणि त्याच संदर्भात मुलींनी लेखी निवेदन दिलेलं आहे. मुली पुढे म्हणतायत की मुलींशी बोलताना शिक्षक तू मला खूप आवडतेस असं म्हणून तो जवळीक करायचा. मारण्याच्या बहाण्याने, म्हणजे वर्गामध्ये शिकवताना मारण्याच्या बहाण्याने नको त्या जागी तो स्पर्श करायचा. अभ्यासाच्या बहाण्याने तो घरी बोलवायचा, त्यांच्याशी चर्चा करायला या म्हणून सांगायचा, न गेल्यास तो ओरडायचा. मुलींच्या कपड्यांसंदर्भात अश्लील शेरेबाजी करायचा. वर्गात शिकवताना हनीमूनला मुलं मुली काय करतात या संदर्भात तो बोलायचा. मुलींच्या ब्रेकअप संदर्भात तो सर्वांसमक्ष चर्चा करायचा. मुली जर त्या शिक्षकाशी बोलल्या नाहीत तर तो त्यांना रागवायचा, ओरडायचा. मुलांशी तो बोलू देत नव्हता. म्हणजे काही मुलींना तो जर मुलांशी बोलताना ह्या मुली दिसल्या तर त्यांना तो ओरडायचा. मुलींच्या ग्रुपमध्ये जाऊन त्या मुलींशी तुम्ही माझ्या क्लोजअप या, मी तुमचाच आहे असं सांगायचा. कुठल्याही पुरुषाला स्वतःची बायको आवडत नाही, दुसऱ्याची बायको नेहमी आवडते असं तो भरवर्गात सांगायचा. मुलींशीच बोलायचा, मुलांशी बोलणं टाळायचं. ऑफ लेक्चरला मुलींना नको ते प्रश्न विचारायचं, म्हणजे मनामध्ये लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारच्या विषयावर तो चर्चा करायचा. प्रश्नांची I am P देताना, म्हणजे I am P प्रश्न देण्याच्या बहाण्याने तो मुलींना घरी बोलवून त्यांच्याशी गैरवर्तन करण्याचा प्रयत्न करायचा.
दहावीच्या मुलींशी लग्नाच्या गोष्टींविषयी त्यांच्याशी चर्चा करायचा. मुलींकडे पाहताना त्याची नजर ही विकृत होती असं मुली म्हणतायत. लग्नानंतर मला काही मुली ह्या प्रपोज करतात असंही मुलींना सांगायचं. मुली एच बी चेक करायला गेल्यानंतर त्या मुलींनी इंजेक्शन कुठे घेतलं या संदर्भात अश्लील हावभाव करून तो त्यांच्या मनामध्ये लज्जा उत्पन्न होईल अशा पद्धतीने बोलायचा. एक्स्ट्रा तास घेऊन मुलांना आणि मुलींना शरीर संबंधांविषयी काही गोष्टी सांगायचा, त्यांच्याशी चर्चा करायचा. वर्गात सर्वांसमक्ष I love you बोलायचा. एक मुलगी स्वेटर घालून आली होती, त्या स्वेटर घातलेल्या मुलीला तुझ्या स्वेटरमध्ये मलाही घे असं सांगून तिला चिडवलं होतं. त्याच्यानंतर पर्सनल ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही मला सांगा, मी त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करीन, तुम्ही माझ्याशी पर्सनल प्रॉब्लेमवर बोला असंही तो बोलायचा. अगदी मुलींच्या समोर मुलांना अशब्द वापरायचा, म्हणजे मुलांशी अश्लील भाषेत त्यांना मुलींना काही वेगळं वाटेल अशा पद्धतीने तो मुलांशी बोलायचा. अशा प्रकारचे अठ्ठावीस कारण ही मुलींनी दिलेली आहेत आणि त्याच्यावर साधारणतः बावन्न मुलींच्या सह्या आहेत. या मुली दहावी डच्या आहेत. फक्त दहावी डच्याच मुलींनी सह्या केल्यात म्हणून त्यांनी तक्रार केली अशातला भाग नाही, तर हा शिक्षक मराठी आणि समाजशास्त्र ज्या ज्या वर्गांना शिकवायचा त्या सर्वच वर्गांची ही तक्रार आहे की हा शिक्षक अशा पद्धतीने वागायचा. आता हे सगळे जे पॉइंट्स आहेत हे पॉइंट्स मुलींनी त्यांच्या शिक्षिकेला सांगितले, शिक्षिकांनी ते लिहून घेतले, त्यानंतर ते चेअरमनकडे गेले आणि चेअरमनकडे गेल्यानंतर चेअरमन हे पोलीस ठाण्यामध्ये गेले. आता वस्तुस्थिती ही एवढीच आहे, म्हणजे मुलींनी जे सांगितलं ते लिहून दिलं ते एवढंच आहे. मात्र उलट सुलट चर्चा ज्या सुरू आहेत त्यापैकी कुठलीही चर्चा ही खरी नाही आहे. एवढं मात्र खरं की जो शिक्षक या प्रकरणामध्ये अडकलेला आहे प्रताप घाटाळ म्हणून, त्या शिक्षकाने समोर येऊन बाजू मांडण्यापेक्षा तो फरारी झाल्याने त्याला एक वेगळं वळण मिळालेलं आहे. म्हणजे खरं तर संस्थेने त्याच्याकडनं खुलासा मागितला होता, तो त्यांनी द्यायला पाहिजे होता. खरं काय खोटं काय हे समजून आलं असतं, मात्र तो हे काही न करता फरारी झाल्याने आणि जामिनासाठी तो प्रयत्न करण्यात असल्याने आता या पूर्ण प्रकरणाला एक वेगळं वळण मिळाले. पोलिसांनी जर व्यवस्थित तपास केला तर हे आत्ताचं प्रकरण आहे, याच्या आधीच्याही अनेक भानगडी उघडकीस येतील असं बोललं जातं.